सो या बिल्डिंगमधल्या एका काकींकडे किंवा वहिनींकडे मी केक दिलाय बनवायला, ते घेऊन आले असतील आता.
कसम तुम्हें कसम आके मिलना यही एक जान है.
ऑर्डर होती का केकची?
So hey guys, welcome back to my another vlog. आणि आज आहे दुसरी माळ, नवरात्रीचा सेकंड डे आणि त्याचबरोबर आज अजून एक स्पेशल डे आहे. काय? सो येस, आज आहे 4 ऑक्टोबर आणि आम्ही म्हणजे ह्या दिवशी 8 वर्षाआधी आम्ही ह्या दिवशी एकत्र आलेलो, ह्याच दिवशी आलेलो ना, ज्याचा की माझ्या नवऱ्याला खूप पश्चाताप आहे.
मी नाही सांगणार.
पण असो, आता आहोत एकत्र. असेच भांडून 8 वर्ष आमचे गेलेत, पुढचे 80 वर्ष सुद्धा असेच भांडून जाणार आहेत याची मी तुम्हाला खात्री देते. सो येस, आज आहे आमच्या रिलेशनशिपची ॲनिव्हर्सरी, म्हणजे लवशिपची 8 ॲनिव्हर्सरी. 8 वर्ष आम्ही असेच हसत, भांडत, रडत, एकमेकांना छळत आणि एकमेकांना साथ देत घालवलेत. आणि ह्याच्या पुढचे ही 8 वर्ष असेच, 8 नाही 80 वर्ष husband, म्हणजे निदान 88 वर्ष तरी सोबत राहू.
हम्म.
झेलाल ना एवढं वर्ष मला. सो जाऊ दे, हे काय रेडी होणार नाही. सो येस, तो त्याच्यासाठी आम्ही ऑलरेडी रात्री केक कट केला. कालचं सेलिब्रेशनची व्हिडिओ ह्याच्यानंतर मी टाकेल, जी रात्री केलेली, हे बघितल्यानंतर. आणि आत्ता आम्ही चाललोय म्हणजे काय प्लॅन करता आलं नाही, कारण की हे कामावर गेले, ते 5 वाजता आलेत घरी आणि त्यामुळे आणि संध्याकाळी 7 वाजता आता DJ लागेल नवरात्रीसाठी. सो त्यामुळे आम्हाला काय स्पेशल असं काय करता येणार नाही. पण येस, स्पेशल म्हणजे स्पेशल असं काय नाही, पण हो की मला काहीतरी गिफ्ट तर द्यावं लागेल. आज 8 वर्ष पूर्ण झालेत बोलल्यावर. सो husband मला गिफ्ट घेऊन द्यायला चाललेत, मी काय देणार नाहीये. मी तुमच्याशी लग्नाला होकार दिला, लग्न केलं, हेच तुमच्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. सो म्हणून मी काय नाही देणार आहे, तर हे मला आज गिफ्ट देणार आहेत.
आणि मी काय चिचुके मोजलेत काय?
शॉपिंग
तुझ्याशी लग्नच केलं, मला पण गिफ्ट पाहिजे.
मी भेटले तुम्हाला गिफ्ट नाहीये का?
मी भेटलो तो गिफ्ट नाही का तुला?
नाही. आता माझा डायलॉग नाही मारायचा, आता माझा डायलॉग नाही, आता माझा डायलॉग सेम सेम नाही मारायचा, शांत बसा.
नाही आहे. मग नाही आहे. माझ्यासाठी पण नाही, सेम टू सेम. मला नको.
सो चला जाऊ दे, इथं भांडणं झाली तर गिफ्ट कॅन्सल होईल. <laughs> कुठे
काल लाडक्या बहिणीचे पैसे आलेत ना, खर्च कर, खर्च कर माझ्यावर.
संपले ते बोल, सगळे रील्स टाकतात ना की लाडक्या बहिणीचे पैसे किती पण येऊ द्या, पण त्याच्यावर लाडक्या दाजीचा डोळा असणारच. किती नाही बोलला माझ्या नवऱ्याने तरी त्याच्या माझ्या त्या पैशावर डोळा असतोच.
आणि भेटणार तर 1 रुपये पण नाही.
husband यार, मी घरातच खर्च करते रे राजा.
त्याच लाडक्या बहिणीच्या पैशातून मी आज ही साडी ऑर्डर केलेली.
बघितला?
मग आता जर मी माझ्या पैसे नसते गेले तर तुमच्याकडून घेतले असते पैसे.
ऑल the best. मेवणा भारी आहे.
सो जाऊ दे आता, बाकीचं काय बोलत नाही आम्ही. आता डायरेक्ट चाललो आम्ही खोपोलीत बाजारात शॉपिंग करण्यासाठी. बघू आता मला काय काय घेतात. सो चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण एंडपर्यंत बघा. यानंतरच हा व्लॉग पूर्ण नवरात्रीसाठी सुद्धा कंटिन्यू होईल, म्हणजे इथून ते झाल्यावर डायरेक्ट ह्याच्यामध्ये गरबाच्या व्हिडिओसुद्धा बघायला बघ. सो तोपर्यंत बाय बाय.
कसम तुम्हें पसंद आई अलविदा मेरी सुबह हो तुम्ही, तुम दर्द हो तुम ही आराम हो, के हमेशा ही रहना कभी ना कहना अलविदा।
ऑर्डर होती का केकची?
The next morning.
चला. काय?
आहेत माणसं, टेन्शन नाही.
So here we go.
सो आम्ही आलो इथे लक्की स्टारला.
हं? वाटतं ना चांगला. तो घे मग. म्हणजे दिलीपकडे जायचं काय बोल तर.
इकडे इकडे आता.
मला दिलीपकडे जायचं. हा ना, पुन्हा टाइमपास करणार इथं आता अर्धा तास घालवणार, 100% घालवणार.
नाही husband, husband तू माझ्या चिडणार आहेस आजच्या दिवशी.
अरे आवडे, मग तू उद्या घेतलं असतं ना, मग या टायमाला.
नाही, आजचा दिवस आजच. कुठे गेला तो? त्याचं दुकान कुठे आहे? दीपक थांबा, तो बघ, तो बघ समोर दीपक कलेक्शन. कुठे आहे तो? तो कुठे? हा काय कॅफे किंगच्या बाजूला आहे?
कॅफे कुठं राहिला?
हा मग तू ऍड्रेस का सांगितलं कॅफे किंगच्या बाजूला?
तू कधी सांगितलं कॅफे?
मग तू तसंच सांगितलेलं मला.
तू कधी कॅफे किंगच्या बाजूला सांगितलं ॲड्रेस?
जाऊ दे, पटकन शर्ट दाखव, पटकन शर्ट दाखव, रेड कलर दाखव.
व्हिडिओ बघा. बंद करा. जोरात आहे युट्यूब फेमस आहे.
फेमस.
सांग साईज.
आता मला फ्री मध्ये देऊन टाक.
साईज सांग, साईज.
एम
एम कशी टाकू? प्लेन, चेक, प्रिंट, लाईनिंग.
दाखव कसा पण, रेड कलर दाखव फक्त.
तू बोल दुकानात मी घरी तोच अरे रेड आहे, तोच कलर आहे तो.
हा रेड आहे का? काढ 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 बघू.
काढावर आणा इकडं.
हे असं, हा असं शॉपवाला कस्टमरला सांगतो काढ.
अरे तो आता आलाय माल, मी आता लावला तो. आता ते 9 कलर आहेत ना, त्यामुळे ते पण आज हिरवा आहे ना, मग तू रेड का घालतो?
रेड साठी घेऊन ठेवायचं, हिरवा आहे.
ठीक आहे.
होतोय का बघा पटकन. ह्याच्यात तर पिंकच दिसायला लागला कॅमेऱ्यात.
खूप मोठा कस्टमर आला माझा आज.
काय आलंय?
खूप मोठा कस्टमर आहे माझा आज.
बघून
काय करा तुम्ही?
पटकन घालून बघा.
आता याच्यावरच
घाला आता, काय होते त्याला, तुम्हालाच घाई आहे.
मस्त टाकलं रे.
पैसे
म्हणून कुठं न जाता डायरेक्ट इकडे आले.
ये ना ते तुला दिसली का मला?
मग मी गेलीच नाही कुठं. मग घ्या, चला चला.
कुठं कशाला काय घालायचं, कुठं जायचं?
कुठं? अरे माझ्या रेड साडीवर मॅचिंग पाहिजे.
तू कुठं रेड साडी घालतो?
आज नाही परत. आता हा कशाला पाहिजे तुम्हाला?
Purple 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 purple.
अशी sari पण नाही माझ्याकडे. आणि हाय पर्पल किती घेतात ते पर्पल? तो कलर नाही म्हणून घ्यायचा.
आता
डन. कितीला रे तो?
1000 रुपये.
लिहून ठेव खात्यात. चल टाकल मी लगेच उद्या टाकल.
व्हिडिओ कधी भेटेल आम्हाला?
ह्याच्याकडे ऍड्रेस तरी सांग तुझा.
ॲड्रेस ॲक्सिस बँकेच्या थोडं पुढे, शास्त्रीनगर पुढे.
खोपोली.
येस, bye bye.
चल बाय. माझ्या भावाच्या शॉपला नक्की विजिट करा.
लवकरात लवकर येतो. आता दिवाळीत ऑफर येतो.
लवकरात लवकर करा, दिवाळीत ऑफर आहेत. चल मी पण तुम्हाला गिफ्ट दिला बरं का. सो फायनली मी पुन्हा एकदा रेडी झालेली आहे आणि आता 9:30 होत आले. मी कधीपासून बिल्डिंगच्या सगळ्यांची वाट बघते की जाण्यासाठी, पण ते काय येत नाही. सो मीच त्यांना ते घ्यायला जाते आणि चलो.
रोजची भाडं. ए, तू माझ्या जिजूचा काल समोसा खाल्ला का? बोल बोल, हे काय?
सो अशाच रीतीने आता आपण करतोय व्लॉग एंड. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.